जूस पिला दो केले का, गर्मी बहुत है, थोड़ी बर्फ डाल देना.
ताई, तुमच्या अंगामध्ये एका दुर्मिळ आजाराने प्रवेश घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की लोकांची केळी तुम्ही खाली पाहिजे बर्फ घालून. तुम्ही आता कसं करताय बघितलं ना, हा केला. ते सगळं असू दे मित्रांनो, अशाच काही चुतिया लोकांचे व्हिडिओ विनाकारण सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या लोकांचे व्हिडिओज आपण पाहणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, मी एक लग्नासाठी मुलगा शोधते. जर कोणापाशी एक मुलगा असेल माझ्यासोबत लग्न करणारा तर त्याला हे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्यासोबत लग्न करायसाठी म्हणा त्याला.
तुझी उंची काय, तू बोलतोयस काय, काय चाललंय तुझा? तुला एक शॉट दिला ना तोंडाकडून हागू बाहेर येईल रे तुझ्या, हागू तोंडाकडून हागायला लागशील असा शॉट दिला तर. अरे भावा, एवढे ऍक्टिंग करू नको, हागायला झाला असलं तर हागून ये जा. उगाच ऍक्टिंग करायच्या नादात, व्हिडिओ बनवायच्या नादात चड्डीत हागशील, लोक सगळे हसतील मग.
बाळा, काय झालं बाळा? काम करू वाटेना बाळा? मग लिंबाखाली जाऊन झोपतो का बाळा?
बाळा, हलवून हलवून पाक तोंडाची तू पाक आय झवून टाकल्यास, कशाला मोठं बोलतोयस रे बाळा? तुझा बोचा काळा, चुपचाप शाळेत जा ना, शाळा शिक.
फक्त नशिबाने हारले रे मी, नाहीतर तुझ्या आत्ताच्या खर्चुल्या गर्लफ्रेंडपेक्षा दहा पटीने चांगलंच होते आम्ही.
अरे दीदी, तू नशिबाने नाही हारली, त्याला तू अंधारातून दिसली नसशील. हा, तू हसली असतीस तर तुझे दात तरी त्याला दिसले असते. असू दे आता.
हाय, दिल का दरवाजा खुला है राजा, आजा आजा आजा.
दिल का दरवाजा खुला है राजा, आजा आजा, बुलाती है मगर जाने का नाही भावा. ती लय बोली होती या, तुझ्या मागं लागली या, ये म्हणती या, खोपड्यात जाऊया, मज्जा करूया. जायचं नाही, कारण की ती मागणं तुझी वाट लावणार. एकदा मज्जा मस्ती करून झाली की म्हणणार हेनच मला बोलवून घेतली, हेनच मला मिठीत घेतली, मग तुला मार खायला लागणार गावातल्या सगळ्यांचा. हां.
ए माझ्या पिल्लू, ये ना मला मिठीत घेऊन थोडं मला जवळ कर ना, माझा दाब ना, आ ये ना राजा.